आता कपडे नाही वाळत त्यात पण माझीच चुकी आहे का? सतरा बाऱ्या तेच सांगत बसली. आंघोळ करायचं का नाही मग आम्ही? वाळलेली क कपडे तसंच, म्हणजे ती ओली असो कशी असो तेच घालतो, मग तुला चांगलं वाटल.
मग आणून देते दुकान दुकानात. थांबा.
तुला आणून दे म्हणत नाही.
हं.
चिडचिड का करते नेमकं तू? काम तर कराय करते आणि अजून वरून चिडचिड का करते नेमकं?
सवय पडली मला चिडचिड.
खरं तुला सवयच पडून गेली तेव्हा चिडचिड करायची.
आणि तुम्हाला पडली नाही.
आता दे बदा का? आई बापानं वळण लावलंय का नाही तुला?
चालते सतरा तुम्हाला.
मोप लावलेला आहे.
मग कुठं जातय तुझा तो वळण? चालू व्हिडिओ आहे आणि पटमन येऊन गालाला अशी करते काय?
काय मोडला काय गाल मग केलं म्हणून मोडलं तर नाही, हाय तसं दिसायचं.
पाच मिनिट आहे सर.
काय झालंय हात लावून?
हाय कर काकाला, आत्याला हाय कर, हाय कर, बोल हाय आत्या, हाय काका म्हण की.
माय.
म्हण नाही म्हणत, म्हणणार नाही का? नाही म्हणणार. ह्या लेकरांच्या तोंडाकडे बघून गप गट गट गिळून घेतो मी, जाऊ दे जाऊ दे म्हणून. असं म्हणतो नेता कंट्रोल कंट्रोल.
मला पण कुणीतरी म्हणते ते
एक दिवस जर तुझा चांगला नाही, एक दिवस खातू नको म्हणतात आत्या. एक दिवस
मी काय म्हणले, एकच गोष्ट मला सवय पडून गेली म्हणून.
तुला खरं सवय पडली तुला किरकिर किरकिर करायची.
आणि तुम्हाला सवय पडली निटल सारखं बसायचं,
कशासारखं
निटलवाणी.
म्हणजे निर्लज्जवानी.
हा,
हिला असं झोडपाव वाटतंय पण कंट्रोल नेता कंट्रोल.
मला पण कुणी म्हणते ते पूजा कंट्रोल करत जा.
तिच्या तोंडाला कंट्रोल हाय होय.
माझा नाही तुमच्या जायचं माहित आहे. बसावू का?
सहज कोणतं काय बोललं मी पटतच नाही. बदा बदा वस्तू कशा आणून फेकती, दप्तर लेकरांची कसं टाकून देते. हायक हायक आयो, बॅड मॅनर्स बॅड मॅनर्स. पप्पाला मारू नये, भूत कापतय मग. हा भूत येतय. पेढा तो का आत्या देते तुला खायला पेढा. आत्या दे ग हिला पेढा. आत्याला मारती, आत्याला मारती तू. अगं बूट नीट असा भांग करायचा व्यवस्थित. गंध तर माझ्या गंधाची वाट लावून टाकतात पोरं, रोज तीन टाइम लावतात दोघं. ती दुसरी डबी सापडतच नाही रे, ती दुसरी डबी कुठे?
ते साप ती सापडली तर बरं बरंच होते.
रोहन, अभ्यासाला मनानच बसावं रे बाळा. मी सांगायच्या आधीच शुद्ध लेखन लिहित जा तू, तुझे अक्षर अजून चांगले कर. रो आर्यनचे अक्षर लय भारी आहेत, मला लय आवडतात. अजून लिहिला ना शुद्ध लेखन, चांगले अक्षर येतात. रोहन, तू पण लिहायचं सारखं, शुद्ध लेखन लिहायचं, वाचायचं. येतंय त्याला, मला वाटलं येतच नाही, वाचतंय त्यानं. हुशार आहे माझा रोहन, का नाही बाळा?
हुशार असल घ्या सगळ्या पाचवीत.
असू दे, त्याला येतंय, त्याला वाचायला येतंय, लिहायला येतंय, बास तेवढं आम्हाला.
मला पण येते.
आय आर्यन रोहन उठा गं.
त्याला भाषण येत नाही.
बसल्याला बघवा ना काय उठार बघा ना.
मग काढायचं झाडून का काढलं असतं तर.
आजच काढली आहे तू, रोज तर मीच झाडतोय.
काय बोलता हाय का जिभेला हाड हाड
जिभेला हाडच नसत्यात.
उठा.
जिभेला हाड असले असते तर माझं ऑपरेशन झालं असतं, कधीच हाड मोडून गेलं असतं.
मुंग्या येते लय मुंग्या मुंग्या सब घरा मोठ धासरी.
त्रिशा उठ ग, सरक की. बघवत नाही तुला बसलेला.
हा मला बघवत नाही.
तिथं बाया समोर सांगती य काम करू लागत नाही.
जाऊपर्यंत
मग मी म्हटलं तुझे कपडे धुवून देतो.
मला हात हाय हात आहे तुम्हाला मग
आता ते कपडे वाळा नाही, ओले कपडे आहे ते. दोन दिवस दोन दिवस झालं ऊन पडत नाही ना काय नाही.
काय
मग मी काय त्यात करणार? पावसाला थांबू काय? येतोय तो, वाट बघतोय आम्ही आतुरतेनं पावसाची. असू दे की, काढायचं रोज एक काढायचं आणि घालायचं, रोज एक काढायचं आणि घालायचं.
पाच मिनिट झाले तर
तुला तो नवे गाऊन घेतलेली दोन काय केली?
पाच मिनिट.
अजून पण हेच वापरते. आता वरून तर शर्ट घालतीस ना तू, मग ते हाफ हाताचा असो आकार फुल हाताचं घालायचं काम करायचं ना.
बस आलंच नाही.
कसं बरोबर बसा येत नाही. घेताना हौशानं पटमणी मला लय आवडल्यात, तवा लय पटकन घेऊ वाटलं की.
बसा उग काल.
काय हो तुझं तोंड होतंय काय, मला राग तर येतंय.
करत जावा किंवा मग दुसरी बायको करून घ्या चांगली तोंडाची.
हम्म दुसरी बायको करू काय चांगल्या तोंडाची?
हा, माझं व- तोंड पण वाईट आहे, मी पण वाईट आहे, कोणतरी माझं वाईट.
अगं गप ना त्रिशा,
आता एक चांगली बघून, सुंदर बघून करू.
थांब थांब सोड.
बटरफ्लाय बटरफ्लाय आवडला.
पप्पी दा, पप्पी पप्पी पप्पी.
चालले ती लोक हरण वाजायले गाडीची.
ती दुसरी गाडी असेल.
दुसरी हाय. किती वाजले आता?
<laughs> तुझं दातच काढतोय ह्यो किडका. हिला चॉकलेट बंद करायचे द्यायचं काल, म्हणून तर मी दिलं नाही तिला. एकदाच दिल ते फक्त, मीच खाल्लं त्या चॉकलेट.
अरे बापरे, ती पैप जोडे
अरे सोड की, पाय तोडतो की काय?
पैप.
त्रिशा पळ ग, पैप आनंद पाणी भर. पाणी भरलं का पूजा?
हा भरते समजस का?
व्हिडिओ केला काय तू?
केली नाही.
आज नाहीच केला.
मग करायचा लगेच तिथं. स्टँड कुणी चोरून नेला का कुठं गेला? तूच वापरती स्टँडला, मी कधी वापरत पण नाही.
इथं चल, हाय कुठं चल.
मग ते जुनं पानं लावून कर की.
हाय का नाही? हाय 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 का
लय वैताग आलाय मला.
हाय के
लागती की चावी मग लागतय का?
हाय हाय के हाय हाय के हाय काय काय म्हणा हाय काय.
अगं गप की. एवढी शाय पण लय यांना त्रास देते. बेंडकुळे आली काय? बघा दोघांना कंट्रोल करते ती.
दोन आहे दोन.
त्यांच्या दोघाच चालूच देत नाही घरात ती.
हाय हाय
हाय काय हाय हाय काय आहे ये की रा इकडं आहे ये.
हाय.
चला बाय.